नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 1 फेब्रुवारी सायंकाळचे साधारणतः 6 वाजत आलेत. पाहूयात हा जो काय फेब्रुवारी महिना असेल यामध्ये पावसाची काय स्थिती राहील, तसेच ला निनाबाबत हवामान विभागाने काय भाष्य केलेलं आहे सविस्तर अंदाज पाहून घेणार आहोत. पण त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असेल चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या. तर सर्वात प्रथम तर हवामान विभागाने सांगितलेलं आहे की आत्ता सध्या लानिना सक्रिय आहे, पण तो लानिना खूप सशक्त नाही आहे आणि हा लानिना एप्रिलपर्यंत टिकेल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे आणि तिथून पुढे लानिना जाऊन तटस्थ स्थिती निर्माण होईल, म्हणजे लानिनाही नाही आणि अल्निनोही नाही अशी स्थिती येत्या काही एप्रिलनंतर आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच आपणही एक अंदाज दिला होता लानिना आल्यानंतर जानेवारी महिन्यात तो अंदाज दिला होता, अजून पण पाहिलं असेल तर नक्की पहा. आणि लवकरच या फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या शुक्रवारी जो आपला लानिनाचा अंदाज येणार आहे तो दुसऱ्या शुक्रवारी मिळेल, त्यामुळे चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. आणि त्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण त्याचा पावसावरील म्हणजे मान्सून 2025 वरील पावसावर त्याचा काय प्रभाव राहू शकतो त्याबाबत सुद्धा थोडक्यात अपडेट घेणार आहोत, त्यामुळे तो व्हिडिओ येणार आहे तो नक्की पहा. तर सध्या आपण पाहिलं तर लानिना असूनही जी काय थंडी आहे ती कमीच पाहायला मिळते. राज्यात जानेवारीतही थंडी कमीच राहिली आणि फेब्रुवारी महिन्याचा जर अंदाज पाहिला तर मध्य महाराष्ट्र कोकण सरासरी तापमान अधिक राहण्याची शक्यता दाट आहे. मराठवाडा आणि विदर्भ किंवा इकडे तुम्ही पाहू शकता की बऱ्याच ठिकाणी राज्यातील किंवा राज्याच्या आसपासही सगळीकडेच तापमान जे आहे किंवा जे काही पहाटे जे काही थंडी पडते ती सरासरी होऊन त्यात तापमान जास्त राहील, म्हणजे थंडी ही कमी राहण्याचा अंदाज आहे. तसेच दिवसाचं तापमान जर पाहिलं तर दिवसाच्या तापमानामध्ये कोकण किनारपट्टी दिवसाचं तापमान गोव्यापर्यंत जास्त राहील. इकडे कोल्हापूरचा थोडासा पश्चिमेकडील भाग, सातारा, पुणे, नाशिकचे पश्चिम भाग, अहिल्यानगर, सोलापूर, बीड, त्यानंतर जालना, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेडचे काय भाग असतील, इकडे गडचिरोलीचा भाग असेल, भंडारा, गोंदिया आणि इकडे यवतमाळच्या आसपास, वर्ध्याच्या आसपासचा भाग आहे. तर या ठिकाणी दिवसाचं तापमान सरासरी होऊन फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा अधिक राहील, तापमान जास्तच पाहायला मिळते आणि येणारा उन्हाळासुद्धा कडकच राहण्याची शक्यता ही सध्या दिसते. तसेच सरासरीच्या आसपास तापमान राहू शकतो. उत्तर महाराष्ट्रातील नाशिकचा पूर्व भाग, धुळे, नंदुरबार, जळगावचा भाग असेल, इकडे बुलढाण्याचा भाग आहे, चंद्रपूरचे काही भाग आहेत आणि इकडे सांगलीच्या थोड्याफार भागांमध्ये तापमान नेहमीसारखंच फेब्रुवारी महिन्यामध्ये पाहायला मिळण्याचा अंदाज हवामान विभागाचा आहे. पण बऱ्याच अंशी राज्यात फेब्रुवारी महिनासुद्धा हा गरम जाणार आहे.
त्यानंतर पावसाबाबत जर बोलायचं झालं तर हा जो काय काळ आहे फेब्रुवारीचा, या काळात राज्यात पाऊसमान खूप कमी असतं आणि त्यात झाला तर तो विदर्भाच्या पूर्व भागात विशेष करून पाहायला मिळतो आणि तो गारपीट स्वरूपाचा असतो. पण यंदा विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये सुद्धा पाऊसमान कमी राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. म्हणजे नागपूर, वर्धा असेल, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया असेल या ठिकाणी यंदा पाऊसमान फेब्रुवारी महिन्यात कमीच राहील. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघरच्या बहुतांश भागांमध्ये सुद्धा जे काही पाऊस आहे तो कमीच राहील. नाशिकचे थोडेसे भाग असेल त्या ठिकाणी पाऊसमान कमी राहण्याचा अंदाज आहे. रत्नागिरीचे दक्षिण भाग, कोल्हापूरचे थोडेसे उत्तर पश्चिम भाग या ठिकाणी सुद्धा पाऊसमान थोडंसं कमीच राहील. फेब्रुवारी महिन्याचा अंदाज आहे हा. नंतर धाराशिवमध्ये सुद्धा पाऊसमान कमी राहील. जळगावच्या काही भागांमध्ये सुद्धा पाऊसमान कमी राहील. छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांमध्ये पाऊसमान कमी राहण्याची शक्यता आहे. पण यातल्या यात काही ठिकाणं असे सुद्धा आहेत ज्या ठिकाणी हवामान विभागाच्या अंदाजानुसार की फेब्रुवारी महिन्यामध्ये पाऊसमान थोडंसं अधिक राहू शकतं. ते कोणता भाग आहे तर अकोल्याचे काही भाग आहेत, त्यानंतर इकडे हिंगोलीचा थोडासा भाग आहे, बुलढाण्याचा थोडासा भाग आहे, लातूरचा थोडासा भाग आहे, सोलापूरचे थोडे भाग आहेत, अहिल्यानगरचे काही भाग, सातारा पुण्यातील थोडेसे भाग, इकडे सिंधुदुर्ग गोव्याचे काही भाग असतील, त्यानंतर नाशिक आणि नंदुरबार धुळ्याच्याही काही भागांमध्ये किंवा जळगावच्या एक दुसऱ्या भागांमध्ये हे जे काही पाऊसमान असेल ते नेहमीपेक्षा थोडंसं अधिक राहील असा अंदाज हवामान विभागाच्या या मॉडेलनुसार पाहायला मिळतोय. बाकी आपण दररोज तुम्हाला अपडेट्स देतच जाऊ पावसाची शक्यता असेल तर. सध्या तरी विशेष पावसाची शक्यता राज्यामध्ये दिसत नाही. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.